पण थोडं नियोजन कमी पडलं असं वाटतं तुम्हाला?
नाही, आमचं नियोजन कमी पडलं नाही. आम्ही आमचं जे नियोजन असतं ते सरळ लोकांकडे हात जोडणे, नमस्कार करणे, रॅली करणे, पदका पदयात्रा करणे, भाषण करणे हे आहे. त्यांचं फक्त काही करायचं नाही, फक्त पैसे द्यायचे आणि घ्यायचे, पैसे द्यायचे आणि घ्यायचे. तुम्ही जर अशा पद्धतीने वाटत असेल तर बरोबर नाहीये.
आज वाहन रॅली काढत संभाजीनगरमध्ये शिवसेनेने अं, शक्ती प्रदर्शन केलेलं आहे.
आणि
त्यामध्ये पालकमंत्री होते, अं, खासदार होते.
आणि इथं जेव्हा गाडी आली, शिरसाट साहेब म्हणत होते की अरे पटपट गाडी पुढे घे वाहन चालकाला.
म्हणजे घाबरले ते,
बरं
म्हणजे घाबरले, पालकमंत्री घाबरले. आता पालकमंत्र्यांच्या पाठीमागे ज्यावेळेस तुम्हाला सांगतो यांची युती होत नाही आता, म्हणजे शिंदे गट ऑटोमॅटिकली बाहेर पडतो. का बाहेर पडतो की त्यांनी पाय यांनी पाहिलं की आता आम्ही इतके जागा मिळवलेल्या, एकशे वीसच्या वर गेलेल्या जागा आमच्या भारतीय जनता पार्टीला, मग यांना कशाला घ्यायचं? आणि म्हणून ते यांना बाजूला करणार आहे, माझ्या बाजूला करणार. लिहून घ्या तुम्ही माझ्याकडे, माझं वाक्य जर खोटं ठरलं तर, कारण भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी पाहिलं की ते स्वार्थी आहे, ते फक्त घेतात आणि यूज अँड थ्रो करतात. तसं यांना पण शिंदेना सुद्धा, शिंदे शिंदे गटाला सुद्धा त्या ठिकाणी ते बाजूला करतात.
बरं, आता ते दोघं जे तुम्ही म्हणताय पैसे वाटले, प्रामाणिकपणे निवडणुका नाही लढल्या, तर मग हे सर्व काही करत असताना दोन्ही ठाकरे बंधू कधी एकत्रित येणार आहेत, कधी जागा सोबत लढवणार आहेत?
उद्या उद्या अधिकृतपणे घोषणा आहे आणि उद्या घोषणा असल्यामुळे त्याच्यानंतर ते सुरुवात होणार आहे. पूर्ण मुंबईची जागे वाटप दोन्ही भावांनी एकत्रपणे केली, तिथे कुठेही वाद नाही, काही नाही.
संभाजीनगरमध्ये तुम्ही अं, आघाडीमध्ये लढणार आहात का? तुमच्यासोबत कोणते कोणते पक्ष आहेत? तुम्ही एकटेच दिसताय सध्या,
नाही आता पाहू ना, आता आता आमची ती या ठिकाणी दुपार चालू आहे आमची मीटिंग, आणि आता कोण कोण काय काय सगळे उमेदवार, इच्छुक उमेदवार आलेले आहेत. इच्छुक उमेदवार आल्यानंतर मग त्यांना त्यांचे का आम्ही कोणत्या जागा घ्यायच्या, त्यांना सोडायच्या का नाही सोडायच्या, ते त्यांना बरोबर घ्यायचं का नाही घ्यायचं, ते आम्ही सर्व मिळून पदा प्रमुख पदाधिकारी म्हणून आम्ही विचार करू.
पण आघाडी होणार आहे का इथे?
बरं, ते तुम्ही
नाही आता अजून सांगता येत नाही, कारण आज काय आमचे प्रमुख शहर प्रमुख हे त्यांच्याकडे मिटिंगला गेलेले आहेत. त्यांचं काय होतं ते फक्त जागा खूप मागतात. आता खरं म्हणजे काँग्रेसने पण लक्षात आणलं पाहिजे की आपल्याला अधपतन झालेलं आहे. आता बरोबर एकत्र महाविकास आघाडीने त्या ठिकाणी एकत्र काम केलं तर आपण काहीतरी मोठ्या प्रमाणात जाऊ शकतो पुढे. पण ते काँग्रेसचे बरेच लोक त्या ठिकाणी फक्त हे जागा काही पुढे ही जागा पाहिजे मला, ही जागा पाहिजे असं म्हणतात. आता पाहू काय होतं.
आता जे काही तुमच्या मुलाखत घेतलं, कोण आलेले, कुठून लोक आलेत आणि कशा पद्धतीने
मुंबईत आमचे संपर्क खूप आलेले ठिकठिकाणी.
कशा पद्धतीने आता मुलाखत घेतली जाते?
नाही नाही, मुलाखतीमध्ये ते विचारपूस करतील, आम्ही आमच्या पद्धतीने करू. अजून अशा तीन चार मुलाखती होणार, काही एकच मुलाखत नाही आता. ही एकच फक्त मुलाखत आजची झाली ती नाही, अजून तीन चार मुलाखती होतील. काय पाहिजे तर पारदर्शकता पाहिजे ना. आणि कोणी त्या ठिकाणी मागचा जो अनुभव पाहिला ना, तो अनुभव पाहता त्या ठिकाणी आपण पूर्णपणे पाहायचा, कारण हे कोणतेही डावपेच खेळतील, भाजप असो शिंदे गट असो, कोणतेही डावपेच खेळतील. ते मागच्या वेळेस जसं ते तनवाणीने केलं होतं ना, तसं होऊ नये म्हणून ती आम्ही काळजी घेणार आहे.
बरं, ते रशीद मामूला तुम्ही पक्षात घेतलंय तर त्यानंतर
मला माहित नाही ते घेतलं असेल, कोणी घेतलं असेल माहित नाही, परंतु त्यांच्यामुळे त्या ठिकाणी खूप वाद निर्माण होऊ लागले. मी माझी भूमिका स्पष्ट आहे, रशीद मामूला त्या ठिकाणी तिकीट देऊ नये ही माझी भूमिका आहे.
पण आता तुम्ही तुमच्या विरोधात अनेक दशके रशीद मामूंनी संभाजीनगरमध्ये निवडणुका लढवलेल्या आहेत, तुम्हाला विरोध केलेला आहे.
बरं, तुम्ही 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 एक मिनिट सचिन, सचिन.
असतेच तुमच्या, तुम्ही देखील त्यांना विरोध केला ना तुमच्या समोर.
हे माझं त्या ठिकाणी स्पष्ट मत आहे की त्याला घेऊ नये बस करतो, नाही त्याला तिकीट देऊ नये ही माझी भूमिका आहे.
बरं खैरे साहेब, आता तुम्ही त्यांना पक्षात घेतलं नाही, हे तुमची इच्छा नव्हती घेतलं, पण आता अं, शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांनी तुमच्या पक्षाला तुमच्या पक्षाला उबाठा मामू असं नाव दिलंय.
तिकीट नाही नाही तिकीट द्यायचं की नाही द्यायचं ते आमच्या हातात आहे ना. ते काही बोलतील म्हणून आमचं ते हे असे जर कोणी टोमणे टामणे मारत असतील त्या ठिकाणी, काय मुसलमान त्यांच्याकडे नाही का? त्यांचे पण मुसलमान निवडून आले ना, मग आम्हाला काय बोलता? आज एक हाती त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर पाहिलं असेल तर आठ मुस्लिम नगरसेवक आमचे फुलंब्रीला आले आणि ते कशावर आले माहिती आहे? मशालवर आले. आणि मग असं म्हटलं तर काय हे नाही, भाऊ नाही, परंतु त्या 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 व्यक्तीला घेऊनही हे माझं पूर्णपणे, अरे आमचे ते राजाबाजारचे लोक त्या ठिकाणी हे उभं उभे ते टोमणे मारायला लागले मला, म्हणून मी नाही
रशीद मामूंच्या प्र-
घेत नाही.
तुम्हाला तुमचा विरोध आहे, रशीद मामूला तुमचा विरोध आहे.
खैरे साहेब,
अरे बाबा माझा विरोध आहे.
रशीद मामूंच्या प्रवेशानंतर.